नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण रोज कापसाची अपडेट आणि कापसाचा बाजारभाव हा आपल्या शेतकरी मित्रांना आपण रोज देत असतो आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये प्रत्यक्ष व्यापाऱ्यांची मुलाखत घेऊन व्यापारी असतील किंवा आपण जे CCI शासनाचे CCI केंद्र जे सुरू झाले आहे, बालानगर असेल, पैठण असेल, या ठिकाणी आपण प्रत्यक्ष जाऊन जो काय बाजारभाव आहे तो प्रत्यक्ष शेतकऱ्यांना देण्याचं काम करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 डिसेंबर 2025. आज आपण जाणून घेऊया की आजचा कापसाला बाजारभाव काय मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण बघितलं तर अकोला या मार्केटमध्ये एकूण कापसाला बाजारभाव 8010 रुपये प्रति क्विंटल हा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जालन्यामध्ये जे शासनाचे CCI केंद्र सुरू झाले आहे त्या ठिकाणी देखील 8010 रुपये प्रति क्विंटल हा कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सावनेर आहे, या ठिकाणी 7300 रुपये प्रति क्विंटल कापसाचा बाजारभाव आहे. त्यानंतर उमरेडमध्ये 7390 रुपये प्रति क्विंटल आहे. शेतकरी मित्रांनो, असे विविध मार्केटमधील आपण रोज कापूस बाजारभाव देत असतो. तर शेतकरी मित्रांनो बघा, इथून पुढे देखील आपण प्रत्यक्ष काय आहे तो बाजारभाव आपण देतच राहणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, आपण बघतोय की इतर व्यापाऱ्यापेक्षा आता आपण एक काल झी 24 तासच्या माध्यमातून देखील एक बातमी बघितलेली आहे की CCI केंद्रावर लांबच लांबपर्यंत ह्या शेतकऱ्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. तर शेतकऱ्यांचे कापूस विक्री करतायत तर ते व्यापाऱ्यापेक्षा आपण बघतोय CCI केंद्राला जास्त पसंती देण्याचं काम शेतकरी करत आहेत. याच्यामागचं कारण एकच आहे, जो मिळणारा कापूस बाजारभाव आहे, जर व्यापाऱ्याकडे जर आपण गेलो तर त्या ठिकाणी 7100, 7200 रुपये किंवा 6900 रुपये पर्यंत कापूस बाजारभाव मिळत आहे. पण हे शेतकरी जर CCI केंद्रामध्ये जर गेले तर त्या ठिकाणी त्यांना 8010, 8100च्या वरती त्यांना कापूस बाजारभाव मिळत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा CCI केंद्राकडे जाण्याचं काम करत आहे. शेतकरी मित्रांनो, बघत आहोत आपण की CCI केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी देखील कापसाच्या क्वालिटीवरती जो भाव अवलंबून आहे. आपल्या कापसाची क्वालिटी चांगली असेल, मॉइश्चर कमी असेल, जास्त असेल, त्यावरती देखील भाव डिपेंड करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट, हा होता आजचा कापूस बाजारभाव. तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल.
शेतकरी मित्र हो, 10/12/2025 बाजार समिती उमरेड एकूण कापसाची आवक झाली 993 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 7250, सर्वसाधारण भाव भेटला 7320 आणि जास्तीत जास्त जो बाजारभाव आहे तो भेटलेला आहे 7390. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की रोजच्या बाजारभावामध्ये मोठा बदल होत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की व्यापाऱ्यापेक्षा CCI केंद्रामध्ये कापसाची आवक ही वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे अकोला बोरगाव मंजू लोकल कापूस आहे. एकूण कापसाची आवक झाली 749 क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव भेटला 8060 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आपण रोज मार्केटमधला बाजारभाव जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय की व्यापाऱ्यापेक्षा हा CCI केंद्राकडे शेतकऱ्यांचं जास्त मन वळालेलं आहे. याच्या मागचे एकच कारण आहे, तर आपण बघत आहोत की व्यापाऱ्याकडे कापसा आणि यांच्यामध्ये बराचसा बदल होत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अकोला कृषी बाजार समिती आहे. यामध्ये कापसाची एकूण आवक झाली 1751 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 7789 आणि जास्तीत जास्त दर होता तो भेटलेला आहे 8010 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता अकोला या बाजार समितीमध्ये झालेला आजचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजारभाव आपण जाणून जाणून घेऊयात. त्यात जालना एकूण कापसाची आवक झाली 796 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 7754 आणि सर्वसाधारण भाव भेटला 7898 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे 8010 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता जालना बाजार समितीमध्ये आज रोजी 10 डिसेंबर 2025 रोजी झालेला कापसाचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वडवणी. या वडवणी बाजार समितीमध्ये एकूण कापसाची आवक झाली 497 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 7725 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण भाव भेटला 7821 आणि जास्तीत जास्त जो बाजारभाव आहे तो भेटलेला आहे 7879 रुपये प्रति क्विंटल. हा वडवणी या बाजार समितीमध्ये आज रोजी आपल्याला कापसाला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पुढील बाजार समिती जाणून घेऊया की पुढील बाजार समितीमध्ये काय बाजारभाव झालेला आहे. तर ते आहे भद्रावती. भद्रावतीमध्ये शेतकरी मित्रांनो, एकूण कापसाची आवक झालेली आहे 1791 क्विंटल आणि सर्वसाधारण भाव झालेले आहे 7800 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो झालेला आहे 8010 रुपये प्रति क्विंटल. हा होता भद्रावती या मार्केटमध्ये आज रोजी झालेला कापसाचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर अवश्य आपले हा व्हिडिओ नक्की शेतकरी कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यानंतर आहे सावनेर बाजार समिती. यामध्ये एकूण कापसाची आवक झाली 3000 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 7250, सर्वसाधारण भाव भेटला 7275 आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की शासनाच्या CCI केंद्रापेक्षा इतर आपल्याला व्यापाऱ्याकडे हा बाजारभाव आपल्याला 7200-300 रुपये प्रति क्विंटल भेटतोय. पण आपण जर CCI केंद्रामध्ये जर गेलो शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला त्या ठिकाणी हा 8010 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटल हा बाजारभाव आपल्याला याच्यामध्ये मिळत आहे. कुठं? CCI केंद्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अमरावतीचा देखील आपण आजचा कापूस बाजारभाव जाणून घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये देखील 8010 रुपये प्रति क्विंटल हा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.